भडगाव पोलीस स्टेशनच्या वतीनं नवीन कायदेविषयक कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. नवीन कायदेविषयक सखोल माहिती सरकारी अभियोक्ता रवींद्र पाटील यांनी उपस्थितांना दिली. यावेळी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार यांनी रवींद्र पाटील यांचा सत्कार करत कार्यशाळेला सुरुवात केली. यावेळी रवींद्र पाटील यांनी पोलिसांसह नागरिकांना नवीन कायद्यांची सोप्या भाषेत उदाहरणासह सखोल माहिती दिली आहे.
वर्षाची शिक्षा लागली, मग मी तर मंत्री आहे, मला काय शिक्षा लागली? चालणार नाही. सर्वांना कायद्याप्रमाणे जर गुन्हा दाखल झाला, तुम्हाला उत्तर द्यायचं आहे आणि उत्तर देऊन तुम्हाला ते फेस करावं लागणार आहे. म्हणजे कायदा सर्वांसाठी समान आहे. Equal protection of law, equality before law, freedom of speech and expression हे फंडामेंटल राईट्स आहेत. आपल्या राज्यघटनेमध्ये दिलेले प्रिन्सिपल, डायरेक्टिव्ह प्रिन्सिपल्स आहेत की आपण कशाचं संरक्षण केलं पाहिजे. पुढे पार्लमेंटच्या अनुषंगाने आपण जर बघितलं तर पार्लमेंटची निर्मिती कशी होते, विधानमंडळाची कशी होते, खासदार कसा नियुक्त होतो, आमदार कसा नियुक्त होतो, पंतप्रधान कसा बसवला जातो. म्हणजे माझं राष्ट्र हे कसं चालतं एक लक्षात घेताय, लक्षात येते तुमच्या, माझं राष्ट्र कसं चालतं हे ठरवणारी नियमावली म्हणजे राज्यघटना आहे. लक्षात आलं? किती सरळ भाषेत सांगितलं. प्रत्येक माणसानं आपल्या घरामध्ये, प्रत्येक व्यक्तीने आपल्या घरामध्ये ज्याप्रमाणे आपण कुराण, भगवद्गीता, एकनाथी भागवत, तुकाराम गाथा ज्याप्रमाणे असतो त्याप्रमाणे आपल्या घरामध्ये असू द्यावं. कधीतरी महिन्यातून 2 महिन्यातून एखादं पुस्तक काढावं आणि एखादं पान वाचावं. बघा आपल्याला काय जमतं तिथं. गुन्हा तपास करत असताना जर पोलीस अधिकाऱ्याने तुम्हाला नोटीस दिली की तुमच्या विरुद्ध अशा अशा प्रकारचा गुन्हा आलेला आहे, अशा अशा प्रकारची फिर्याद आलेली आहे, सदरचा गुन्हा हा 7 वर्षाच्या आतील आहे, आम्ही तुम्हाला नोटीस देतो आहे की तुम्ही तपासाकामी हजर राहा. तो व्यक्ती जर हजर झाला तर त्याला अटक करण्याची गरज, मात्र तो जर आला नाही त्याला डायरेक्ट अटॅच नाही करतायत, त्यांना न्यायालयात जावं लागतं. पोलीस स्टेशनची न्यायालयाची ऑर्डर घेऊन मग ते अटक करतायत. म्हणजे बऱ्याच वेळेस आपण उठसूट उठसूट म्हणतो अटक करून टाका, नाही, तरतुदी आहे. आता मगाशी तुम्हाला बोललो की आता सर माझं काय कर्तव्य आहे, काय आहे, जास्त बोलू नये की सर्व काही लोक त्यांनीच करावं, आपण नाही काय करायचं बुवा. तुमच्या समोर गुन्हा करतोय, तुम्हाला देखील आता पॉवर्स आलेले आहेत. तर मला कापूस लावला, त्याच्यावरती पेट्रोल टाकलं आणि तो गावातून फिरतोय, त्याला चिटकू का, त्याला चिटकू का, ही कमिट ऑफेन्स किंवा एखाद्या त्याने घर जाऊन टाकलंय आणि आपण वा त्यानं घर बाहेर अजून त्यानं चालेल का? आपलं कर्तव्य काय आहे?
काय नाही तुम्ही उपयोग करत? तुम्ही त्या व्यक्तीला तत्काळ
जो कायदा आहे BNSच्या तरतुदी प्रामुख्याने आपल्यामध्ये काय होतं, अनेकांच्या अटकेचं उदाहरण आपल्याला सरांनी सांगितलंय. आमच्याकडे येतात साहेब, गुन्हा दाखल झाला, अटक करा, त्याच्यानंतर काय झालंय, या गोष्टी पोलिसांनी अशाच केल्या, पोलिसांनी तशाच केल्या. या बाबतीमधलं आपल्याला माझ्या मते आपलं निराकरण साहेबांनी चांगल्यापैकी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि सर, आपण आपला मोलात अमूल्य वेळ दिला. आमच्या सर्व नागरिकांना, ज्येष्ठ नागरिकांना, सर्व पत्रकार बांधवांना, आमच्या पोलीस बांधवांना, पोलीस
यावेळी भडगाव पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक पांडुरंग पवार, API Ganesh Maske, police उपनिरीक्षक सुशील सोनवणे, पोलीस कॉन्स्टेबल हिरा पाटील, प्रवीण परदेशी, सुनील राजपूत, निलेश बर्मनकर, विजय पाटील, पत्रकार शकील शेख, अशोक परदेशी, श्यामकांत देसले यांच्यासह पोलीस अधिकारी, कर्मचारी आणि मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.